नमस्कार मित्रांनो, टी आर सी मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, जीव माझा गुंतला या मालिकेतून प्रेक्षकांच्या घराघरात पोहोचलेली अभिनेत्री योगिता चव्हाण आणि अभिनेता सौरभ चौगुले हे दोघेही नुकताच इंडोनेशियातील बाली येथे फिरायला गेले होते. याच बाली ट्रिपचे व्हिडिओ आणि फोटो सध्या योगिता तिच्या सोशल मीडियावर शेअर करताना दिसत आहे. मात्र हे फोटो शेअर केल्यानंतर आता योगितासोबत एक अतिशय धक्कादायक प्रकार घड घडलेला पाहायला मिळत आहे. योगिताचे हे फोटो पाहून नेटकऱ्यांनी तिला अतिशय खालच्या पातळीला जाऊन ट्रोल केलं आहे. तर काही नेटकऱ्यांनी तिच्या या लुकचं कौतुक केलं असलं तरी काही नेटकऱ्यांनी प्रचंड संताप व्यक्त केला आहे. असे फोटो टाकून तुम्ही तुमची प्रतिमा खराब करत आहात. आपली मराठी संस्कृती आहे, त्या संस्कृतीचं भान ठेवा म्हणजे झालं. असे फोटो सोशल मीडियावर पोस्ट करण्याचा उद्देश काय? प्रसिद्धी आणि पैशासाठी तुम्ही लोक काही पण करता. तुम्ही जे मालिकेत करता त्यानुसार वागा. काय घालायचं हे ज्याने त्याने ठरवावं. फोटो पोस्ट केलेच पाहिजेत का? तुम्हाला असे कपडे घालून लोकांपुढे दाखवून काय सिद्ध करायचं असतं? या लोकांना घाणेरडे फोटो पोस्ट करण्यातच कसला अभिमान वाटतो? योगिता, मी तुला बिग बॉस मराठीमध्ये पाहिलं होतं, तू खूपच सभ्य वाटत होतीस. हे काय आहे? तर काही नेटकऱ्यांनी म्हटलं आहे, काम मिळवण्यासाठी हे लोक काही पण करतात. यासारखे कमेंट करत नेटकरी आता योगिताला ट्रोल करत आहेत. तर तुमच्या या संदर्भात काय प्रतिक्रिया आहे ते खाली कमेंट करून नक्की सांगा.